नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गाची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे ठाणे महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. तब्बल एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची ही भरती प्रक्रिया महाराष्ट्र शासनामार्फत राबवली जात आहे. यामध्ये लिपिक, कनिष्ठ अभियंता, शिक्षक, ड्रायव्हर, स्टाफ नर्स, अधिकारी, सहाय्यक, टायपिस्ट, फायरमन यांसारखी विविध संवर्गातील पदं जी आहे ती भरली जाणार आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. एक लाख बावीस हजार चारशेपर्यंत उमेदवारांना त्यांच्या पदानुसार, त्यांच्या शिक्षणानुसार या ठिकाणी पगार दिला जाणार आहे आणि ॲप्लिकेशन देखील करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ठाणे महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड संवर्गाची पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तब्बल एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. ठाणे महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने W W W dot Thane city dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करू शकणार आहात. यामध्ये प्रशासकीय सेवा, लेखासेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, निमवैद्यकीय, वैद्यकीय, सार्वजनिक आरोग्य आणि शिक्षण सेवेमार्फत ही पदभरती जी आहे ती केली जाणार आहे. विविध पदांची ही भरती असणार आहे. कोणकोणती ती पदं असणार आहे, काय पगार या पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे, किती जागा असणार आहे, संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पी डी एफ दिलेली आहे त्या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक तथा टंकलेखक, लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता, प्रदूषण निरीक्षक, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, चालक, यंत्रचालक, फायरमन, वाचा उपचार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, परिचारिका, विशेष शिक्षक, स्वच्छता निरीक्षक, dietitian, biomedical engineer, physiotherapist, psychiatric counsellor, public health nurse, वैद्यकीय समाजसेवक, क्ष-किरण तंत्रज्ञ, नर्स मिडवाईफ, मेमोग्राफी टेक्निशियन यांसारखी महत्त्वाची जवळपास पासष्ट विविध पदाची पदं जी आहे ती या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे.
आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. परीक्षेच्या सात दिवस अगोदर उमेदवारांना हॉल तिकीट जे आहे ते वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासाठी वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट तुम्हाला करायची आहे. एक हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी भरणं बंधनकारक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking या ऑप्शनचा समावेश असतो. यामध्ये प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे, वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार कसं असणार आहे, संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक गट क संवर्गाचं हे पद आहे. ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत तुम्हाला पगार या पदासाठी दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त स्वच्छता निरीक्षक पदविका म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुमचा पूर्ण असणं देखील या पदासाठी आवश्यक असणार आहे. याच पद्धतीने लिपिक तथा टंकलेखक या पदासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका स्पीड आणि मराठी भाषेचं ज्ञान या ठिकाणी मागितलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठी तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकणार आहात. त्यापुढचं जे पद आहे लिपिक लेखा, एकूण बत्तीस जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे बी कॉम तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान आणि दिलेला टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो कनिष्ठ अभियंता नागरी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ऑटो आणि कनिष्ठ अभियंता विद्युत यांचीही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. गट क संवर्गाची ही पदं असणार आहे. किती जागा असणार आहे, यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असलं हवं तुम्ही बघू शकता. या सर्व पदांसाठी मित्रांनो मात्र मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकता. पुढचं जे पद आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, तेरा जागा असणार आहे. वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकता. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी, मराठी भाषेचं ज्ञान आणि तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या पदासाठी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त शारीरिक पात्रता देखील तुमची या पदासाठी चेक केली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो विविध पदांसाठी ही भरती जी आहे ती केली जाणार आहे. यामध्ये काही पदं गट क वर्गाची आहे तर काही पदं जी आहेत ते गट ड वर्गाची आहे. यासाठी तुमची दहावी, बारावी पदवी या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. पदानुसार तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन या पी डी एफमध्ये जाऊन चेक करायचं आहे. पी डी एफ खूप मोठी आहे, एवढी एक्सप्लेन करणं या व्हिडिओमध्ये शक्य नाही आहे. यासाठी तुम्हाला ही जी पी डी एफ आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली गेली आहे. तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकता.
तसेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या वेळेस जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण माहिती अचूक भरणं देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती तुमच्याशी फ्युचरमध्ये जे आहे ते कम्युनिकेशन केलं जाणार आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील लोकांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी देखील पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे. त्याची देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना उमेदवारांसाठी दिल्या आहे. सर्वप्रथम W W W dot Thane city dot government dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना स्वतःची प्रोफाईल तयार करायची आहे. ज्या उमेदवारांनी या अगोदर प्रोफाईल तयार केलेली आहे अशा उमेदवारांना प्रोफाईल अद्ययावत करायची आहे आणि त्यानंतर लॉग इन करून तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो भरायचा आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून सर्वात शेवटी तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असतील, कशा पद्धतीने अपलोड करायची, कायची काय साईज असली पाहिजे याची माहिती देखील तुम्हाला पी डी एफमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. मित्रांनो, यामध्ये खाली गेल्यानंतर परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. वस्तुनिष्ठ स्वरूपाचे, बहुपर्यायी स्वरूपाचे असे हे प्रश्न असणार आहे. यासाठी परीक्षेचा जो दर्जा आहे, म्हणजे परीक्षाची क्वेश्चनची जी लेवल आहे ती तुमच्या ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतायत त्या पदासाठी जे शिक्षण तुमचं गरजेचं आहे त्या शिक्षणाचा लेवलचा असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक संवर्गासाठी दोनशे गुणांची ही एक्झाम असणार आहे. यासाठी दोन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. परंतु अग्निशमक सेवेतील जे काही पदं आहे, जसे की अग्निशमक केंद्र अधिकारी, चालक यंत्रचालक व फायरमन या संवर्गातील जे पदं आहे यांच्यासाठी शंभरच गुणांची परीक्षा या ठिकाणी लेखी घेतली जाणार आहे, म्हणजे वस्तुनिष्ठ स्वरूपाची घेतली जाणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी असणार आहे. आणि उरलेले शंभर जे गुण आहे त्यासाठी शारीरिक आणि मैदानी चाचणी तुमची एक्झाम जी आहे, परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. अशा पद्धतीने परीक्षेचं हे स्वरूप असणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण डिटेल वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर कोणकोणते कागदपत्र तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्याची देखील डिटेल्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. या सर्व कागदपत्रांच्या मूळ कॉपी आणि यांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण अटी आणि शर्ती या ठिकाणी दिल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये उमेदवारांना मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. ते देखील तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.